गाववाल्यांनो, कोकणातली घरा तुमका माहितीच असत. मातीची, कौलाची मोठी मोठी घरा कोकणात असतात. आणि त्या घरात सगळ्यात सुंदर जागा खयची असता ती म्हणजे चुलीकडची. कोकणातल्या घरात चूल, चुलीक राना भोवरो पण म्हणतात. राना म्हणजे जेवण करण्याची जागा. ही जागा ना घरातली सगळ्यात मोठी आणि सगळ्यात सुंदर जागा असता. म्हणजे कोकणातल्या घराची ठेवणच अशी असता. म्हणजे खळ्यातून तुम्ही गेलात का सोप्यावर घेतलं, सोप्यावरनं लोट्यात, लोट्यातनं वळेत आणि वळेतनं मोठी जागा ती असता ती म्हणजे चुलीची. घराची रचना करताना ना प्रत्येक जागा ही आमच्या पूर्वजांनी ना व्यवस्थित विचार करून बनवली. म्हणजे वळे कशी वळी, खळा कसा वया, लोटो कसो वयो, तसंच चूल कशी वही, ती खय वही. आता चुलीचा तोंडपड ह्या कायम उगवत मावळत असता. तिच्याकडे भिंग असता, तिच्याकडे खिडकी असता, सगळ्या अगदी व्यवस्थित. आणि हे चुलीक पण ना म्हणजे जसं कोकणी माणूस निसर्गाक देव मानता ना, तसोच आपला जो पोट भरता त्या चुलीक पण ना तो देवच मानता. अगदी आमच्याकडे सण असले ना, कुठलोही सण असले की सगळ्यात आधी स्वच्छ होता ती चूल. म्हणजे तशी बाई असताना कोकणातली तिची सगळ्यात उठल्या आधी चुलीकडे येता आणि चूलच स्वच्छ करता. हे अजून आमच्याकडे चलत इलेला असा. सण असलो ना की एक चुलीकडे वेगळाच हे असता. म्हणजे उठल्यानंतर सणात सगळ्यात आधी चुलीकडे शेण सारायला जायचा, तसाच चुलीक रेव काढलो जायचा, त्याच्यावर रांगोळी काढली जायचा, ह्या ठरलेला काम असायचा. आणि सणाक आपण वाडी दाखवतो, जसं आपण देवाक वाडी दाखवतो, गाईक वाडी दाखवतो, तशी एक वाडी ही चुली दाखवची पण पद्धत आमच्या कोकणात असा. म्हणजे चूल कितकी महत्वाची असा हे तुमच्या लक्षात दिला असताना. इतक्याच कित्याक तर शिजल्यानंतर अन्नाचे पहिले चार कण हे चुलीक टाकूची पद्धत असा. ती अजूनही लोकांनी पाळली आहेत, कारण जी स्वतः जळान आमचा पोट भरता तिचा आधी पोटाचा विचार करू नको काय. भले ती चूल असा, माणूस नाही, पण तिच्यासाठी पण चार अन्नाचे कण काढून ठेवची आज पण पद्धत असा. कोकणात मोठ्या मातीच्या घरातली भली मोठो राना भोवरो, त्या राना भोवऱ्यातली ही मोठी मातयेची चूल, त्या चुलीच्या आसपास परात, निवना, दोनो. आता हे जे शब्द घेते ना ते जवळजवळ नाहीसे झाले ते वस्तू. पण पहिल्यांदा ना चुलीच्या बाजूक एक दोनो असायचो लाकडी, त्याच्यावर निवना असायचा, मातीची मडकी असायची, भिडा असायचा. भिडा या चुलीकडे प्रत्येकाच्या असतात. ते डवले, भिडा असे कितीतरी गोष्टी या चुलीकडे असायचे. म्हणजे मोठे मोठे तांब्याचे भांडे जे पण आता दिसत नाही. तर त्या चुलीकडे एक नऊवारी नेसलेली, मोठा कुंकू लावलेली बाई जी सतत तिचा काम या चुलीच्या अवतीभोवतीच असायचा. इल्ल्याल्या गेलेल्यांका ती आदरान बोलवायची, पोटभर जोक घालायची, अशी बाई तिचो ह्यो वावर ह्यो चुलीकडेच असायचो. फक्त चुलीकडे बाईच नाही तर तिच्याबरोबर दोन तीन मांजरा त्या चुलीच्या अवतीभोवती बसलेली असायची. विशेष म्हणजे थंडी असली ना की सकाळी उठल्यानंतर सगळी पोरा त्या चुलीच्या आजूबाजू.
खरं तर ह्या दृश्य ना तर कोकणातली सगळ्यात सुंदर दृश्य, पण आजकाल ह्या दृश्य पण कमी होत चालला असा. आता ह्या चुलीचो रुबाब कितको मोठो बघा. चुलीकडच्या भिंतींका ना पहिल्यांदा रेवूच काढलो जायचो, कारण ते भिंती धुरान काळे व्हायचे ना. प्रत्येक बाईचा मोठा काम ह्या असायचा की भिंतींका रेवू काढणं. म्हणजे पहिल्यांदा दररोज काढायचे, म्हणजे जेवण करूच्या आधी चुलीक रेवू काढलो जायचो, शेण काढला जायचा. पण आता म्हणतात ना बायका बिझी झाली, तसं ह्या काम थोडा कमी झाला. आता सणापुरते म्हणजे सणांका रेवू काढलो जाता, तो रेवू आणून ठेवणं, शेण काढणं आणि चुलीक लागणारी लाकडा, जुडती, शेणी, सोडणं ह्या सगळा गोळा करून ठेवणं ह्या मोठा काम असायचा तेव्हा. तुमका माहिती हा, पहिल्यांदा ना खूप कडक शिस्त चुलीच्या बाबतीत, घराच्या स्वच्छतेच्या बाबतीत, आणि हे सगळे आरोग्याच्या दृष्टीने पण आपल्या महत्वाचे होते. माका आठवता की आम्ही आमच्या चुलीवर मासे, मटण किंवा कोंबडी हे मांसाहार आम्ही शिजवच नाही, तर काहीतरी आपल्या आरोग्याशी त्याचा संबंध होतो. ह्या सगळ्या करण्यासाठी त्याचो वास रवायचो, ह्या गोष्टीमुळे त्या गोष्टी पाठीमागच्या पडू किंवा स्टोववर किंवा दुसरी चूल होती त्याच्यावर शिजवायचे. पण आजकाल हे पण गोष्टी सर्रास होताना दिसतात की ह्या सगळ्या चुलीकडे आणून शिजवला जाता. जुन्या काळात कटाक्षाने ही गोष्टी टाळल्या जायची आणि व्हायचं नाही. पण आजकाल लोकांका विकासाचो वारो लागलो आणि हे गोष्टी पण लोक आता करूक बघणत नाही. काय म्हणतात, लोकांना चांगल्या गोष्टी पटकन सोडतात आणि नको त्या गोष्टी पटकन स्वीकारतात. ह्याच काहीतरी झाला असा आणि चूल ह्या सगळ्याचो परिणाम या चुलीर पण झालो असा. बाकीच्या जसं तुमच्या आमच्या आरोग्यावर झालो असा, शेतीत बदल झालो असा, घराण्याच्या बांधणीत फरक झालो, तसं आजकालच्या या चुलीत पण विकासाचो वारो लागलो आणि चूल पण लोकांनी घराबाहेर केली असा. सकाळी सकाळी उठायचा आणि दात बीत घासून चुलीच्या पुढ्यात बसायचा आणि आवशीच्या हातचे चुलीवरचे गरम गरम काढलेले घावणे, पोळी, भाकरी, पेज चुलीच्या पुढ्यात बसून खाण्यासारख्याचा सुख ना तर आणखी जगात खंयसरच नाही असा. ह्या सुख ना आमच्या कोकणातल्या घरातल्या चुलीपुढेच मिळता. तुम्ही म्हणताल आज हे आमका चूल पुराण कित्याक सांगता हा, तर त्या मागे सांगण्यामागे एक दुःख असा माझा. आजकाल आपण बघतो ना, घरा बांधण्याची पद्धतच बदलून टाकली या लोकांनी. मातीच्या घराच्या जागी स्लॅबची घरा येली, लोक सुधारली. म्हणजे लोकांका सुधारणा म्हणजे काय हा की चकचकीत दिसणं ही सुधारणा वाटतात आणि त्यांका ह्या राना भोवरो, काळो धूर ह्या सगळ्यांना मागासले पण वाटाक लागला. जुन्या काळात एक पद्धत होती की अजूनही काही काही घरा असा की सकाळ आणि संध्याकाळ तुम्ही जेवण नाही केलात ना तरी चुलीत आग ही करूकच लागायची. संध्याकाळ झाली की देवाक बत्ती लावणं जसं आपलं काम असं ना, तसं चुलीत आग करणं ह्या पण एक काम होता. त्याच्या मागे पण कारण होता की आग केल्याने धूर व्हायचो, तर संध्याकाळी जे बारीक बारीक कीटक यायचे, काही हे यायचे, ते आपणच बाहेर जायचे. तर त्यामागचा कारण होता.
पण लोकांका आता सुधराक लागली, विकासाचे वारे लागले, त्यामुळे लोकांका हे गोष्टी आता मागासलेपणाचे वाटाक लागले. आणि दुःख ह्या असा की ही जी चूल होती, जी आपल्या घरातला सगळ्यात महत्वाचा भाग होतो, महत्वाच्या ठिकाणात ती होती, ती आता खंयतरी भायर येवंक लागली, म्हणजे घरा भायर पडाक लागली. तर ह्या मागचा कारण काय तर घरा बदलली, स्लॅबची झाली, त्यामुळे धुरामुळे घरा काळी होतात. चूलची जागा आता गॅसने घेतली आहे. पहिल्यांदा ना गॅस ह्यो फक्त नावापुरतो असायचो किंवा तो गोबर गॅस असायचो, तो जो पाठीमागच्या पडवीत असायचो, आणि चूल ही राना भोवरात म्हणजे वळेच्या बाजूकच असायची. पण आता असं झाला की ही सगळं माणसं बदलली, माणसाचे विचार बदलले, माणसाक विकास लागलो, विकास खेपलो, त्यामुळे म्हणा ही जी चांगली गोष्ट होती ती खंय तरी आपण पाठी टाकली. ती आता पाठच्या पडवेत दिसता किंवा मांगरात दिसता किंवा पाठीमागे दिसता आणि ती सुद्धा गरजेपूर्वीच झाली आहे. पूर्वी देवाक दाखोवचो उपार म्हणा ह्यो चुलीवरतीच केलो जायचो, पण आता ता पण चित्र बदलला. आता चूल कित्याक ठेवली तर काहीतरी सण असतलो किंवा मोठा काहीतरी जेवण असला तर चूल होई म्हणून ती चूल थोड्याफार प्रमाणात ठेवली. पण खंत वाटता की पुढे जाऊन कदाचित ही पण काढून टाकतील. आता तुम्ही बघतलात रस्त्या रस्त्याक महिन्या महिन्याक लोकांका सिलेंडर काय या विषय माहित नव्हतो, पण आता प्रत्येकाक मुंबई सारखोच गावाक पण महिन्याक एक सिलेंडर लागता. त्यामुळे सगळा जेवण आता गॅशीर होऊक लागला आणि चूल हळूहळू भायर येवंक लागली. पण तुमकां माहीत आसा, चुलीवरच्या जेवणाची चव ही गॅशीवरच्या जेवणाक कधीच येवची नाही. आग, धूर, ऊन, प्रकाश ह्या सगळ्याचा त्या जेवणावरती म्हणतात ना की हे सगळे गोष्टी जेवण करताना त्याच्यात मिसळले जायचे आणि त्यामुळे चुलीची, त्या धुराची, आगीची एक वेगळीच चव जेवणाक यायची. ती खंयतरी अजून तुम्ही बघा, लोक काय काय लोक असं त्यांका चुलीवरचा जेवण, आजकाल एक फॅड येयला, आमकां चुलीवरचा जेवण जोग लोक हॉटेलात जावंक लागली, हय चुलीवरचा जेवण मेळटा, पण घरातली चूल मात्र काडून तेंच्यांनी वसरेक टाकली. सकाळी चुलीत आग केली ना की मग चाय, त्याच्यावर भाकरी, पेज आणि मग जेवणाची तयारी. म्हणजे दुपारपर्यंत ही आग पेटत असायची. त्याच्यानंतर त्याच्यावर पाणी ठेवला जायचा, दूध ठेवला जायचा आणि ह्या दूध ना अगदी त्या मंद आचेवर हळूहळू हळूहळू शिजत ना त्याच्यावर मस्त एक साईचो जाडसर थर व्हायचो. ह्या आम्ही बघत इलो, कारण ते इंगळे पाठी काढून त्याच्यावर त्या दूध ठेवणं आणि त्या दूधचा लागा ना त्याची त्या साईची चव ना खरंच खूप वेगळी होती. त्या इंगळ्यावरती, चुलीवाल्या इंगळ्यावरती संध्याकाळी काढून धूप घालणं ह्या घराघरात व्हायचा. किंवा आमका खाण्यासाठी म्हणजे मधीच काय भूक लागली तर ते इंगळे काढायचे, त्याच्यावर चिनी भाजली, कनारे भाजले, रताळा भाजला, बटाटे भाजला, ह्या आमका मुमरात घातलेला खाऊक मेळायचा त्यावेळी. त्यामुळे घरात ना ते चुलीच्या आगीमुळे एक उबदार वातावरण असायचा ह्या थंडीच्या दिवसात. पण चूलच बाहेर गेल्यामुळे ह्या सगळ्या वातावरणही गेला आणि जे सगळे आठवणी असत ना ते पण गेलेत. खंय आता थोड्याफार प्रमाणात म्हणा तुम्ही चुली असत, ते सुद्धा आजकाल चुली घालूची पद्धत म्हणजे मातीचे बघा असे मोठे मोठे चुली घालूची पद्धत होती, पण आता विकत आणलेले छोटे छोटे चुली दिसायला लागले, ते सुद्धा गरजेपुरतेच. पण जरा रान्या भोवऱ्याचा वैभव होता ना घरातला, मातीच्या घरातला, ता खंयतरी कमी होताना जाताना दिसता असा. खंयतरी आधुनिकतेच्या नावाखाली पारंपरिक गोष्टी सोडण्याचा आमका एक रोग लागलो आणि तो रोगच असा ना जो आपला कोकण, जा पारंपरिक पूर्वीचा कोकण असा ना तो खंयतरी नष्ट करूक लागलो असा. खरं तर आमचे किती सारे म्हणजे बघा चूल गेली ना तर चुलीच्या मागचे 100 गोष्टी नष्ट होतात. जसा की रेवू म्हणा, रखा, रेवू, दोनो, आपली नळी, असे कितीतरी जुन्या गोष्टी. एक गोष्ट नष्ट झाल्यामुळे, जसं शेती पारंपरिक शेती गेल्यामुळे त्याच्याबरोबरचे जसे गोष्टी कमी झाली, तसा चूल जर कमी झाली ना तर चुलीच्या आजूबाजूचे जे गोष्टी असतात ना ते कमी होतात. ते शब्द म्हणजे ते वस्तूच नाहीशी झाल्यामुळे ते शब्द पण काहीतरी नाहीसे झाले आहेत. तर जुनं जपणं हे आपला काम असं ना की ता असं सोडून देणं. तर काहीतरी याची दुःख वाटतं. आता एक चूल असायची आणि एक न्हाणी असायची, त्यामुळे घरात ना रखा भरपूर असायची या काळात. आणि ती सुद्धा आता तुम्ही बघा भांडी घासण्यासाठी ना आम्ही कधीच साबण वगैरे काय वापरलं नव्हतं. आम्ही ही चुलीतली रखाच घ्यायचो आणि ती वापरायची. तुमका माहिती आहे जळलेली रखा याच्यात काहीही केमिकल नसता आणि भांडी पण एकदम लख्ख होतात. आता जे आपण वापरतो ना त्यापेक्षा कितीतरी पटीने रखा हानिकारक नाही असा. रखा खूप चांगली असा, पण ही रखा आम्ही वापरायचो. रखा भरपूर असायची. ही रखा आम्ही साठवून ठेवून शेतात वापरायचो. बाकी गोष्टी म्हणजे कीटकनाशक म्हणा पण म्हणजे झाडांका जर कीड लागली त्याच्यावर पण ही रखा मारायचो. पण आता चूलच कमी झाल्यामुळे ही रखा कमी झाली आणि ही जी पारंपरिक पद्धत होती जे कीटकनाशक म्हणा, आपली भांडी घासूचो उपयोग म्हणा, ह्या पण आता नष्ट झाला असा. तर बघा एक गोष्ट कमी झाल्यामुळे आपण किती गोष्टी पाठी टाकतो आणि त्याचा आपल्या जीवनावर पण परिणाम होता. तर आता तुम्ही म्हणता ह्या आमका मॅड झाला काय, काय आमका साबण चांगले चांगले शोधून रखा वापराक सांगता, पण ती किती रखा चांगली आहे या तुम्हीच बघा. आता त्या रखेचे पण अमेझॉनवर बघा रखेचे पण साबण येऊक लागले. तर आपल्याकडे आता आयता होता, पण आपणाक आयता नको, आपणाक असा खावची सवय झाली, असा नको खाव. उपड्या घागरे पाणी किती सांगले तरी. पण माका खंत वाटली तुमका तुमच्याशी मी बोललंय. आता ऐकणारे तुम्हीच असत, जर तुमका पटला तर बघा. आणि ह्यो जो रोग लागला आधुनिकतेच्या नावाखाली पारंपरिक गोष्टी टाळण्याचो टाकण्याचो, तो खंयतरी तुमका आमका हानिकारक असा तुमच्या आमच्या आरोग्यासाठी, सगळ्यासाठी. तर ते जपाक जमले तर बघा, जपणा ह्या तुमचा आमचा काम असा, कारण त्या कोकण असा, कोकणचा वैभव ह्या असा खरा तर. आजकाल लोक येतात, खरं सांगते, हय जी लोक येतात ना ती आधीच त्यांका चूल आवडता आणि गॅशीकडे बसतात ती हय बसतात आणि हय बसाक बरा वाटता आणि त्यांका आवडता असा. पण आमका तसं खंय तरी सांबाळूक जमना नाही असा. कितीतरी लोक हय येतात फोटो काढतात, त्यांका गॅशीकडे फोटो काढण्यापेक्षा चुलीकडे बसून फोटो काढणं आवडता. तर तुमका आमका कळाक वेळ लागलो असा, पण वेळे आधी कळला आणि त्या सांभाळणं तुमचं आमचं काम असा. बघा सांभाळूक जमला तर. व्हिडिओ बघलात म्हणून धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाकी चूल ह्या सगळ्या गोष्टी मी तुमका लवकरच नवीन नवीन गोष्टी घेऊन येते राहतले, सांगत राहतले. सांगायचा माझा काम हा, ऐकायचा तुमचं काम असा. एका कानान ऐकान दुसऱ्या कानान सोडून दिवचा असत तर तुमची मर्जी, पण ऐकलात तर तुमचंच भला होत.